Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पनीर भुर्जी आणि ढाबा स्टाईल परफेक्ट पनीर भुर्जी कसं बनवतात ते बघणार आहोत आणि त्याच्यासाठी आता काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहेत. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढाई ठेवली, कढाई गरम झाले. आता याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकते. तेल गरम झालंय, याच्यामध्ये बारीक कापलेला मीडियम साईजचा कांदा टाकते. कांद्याला चांगलं परतून घ्यायचं सोनेरी रंग येऊपर्यंत. कांदा परतून झाले, इथे मी बारीक कापलेला मीडियम साईजचा टोमॅटो टाकते आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय, कारण मीठ टाकल्यावर काय होतं ना, टोमॅटो लवकर शिजतं, लवकर मऊ पडतं त्याच्यासाठी. आणि 2 मिनटं झाकून ठेवलं होतं. बघा आता टमाटर चांगलं मऊ पडलंय. इथे मी 1 चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं, 1 मिनिटभर परतून घेते. इथे मी 1 चम्मच मिरची पावडर टाकलंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि इथे 1 चम्मच धनिया पावडर टाकली, पाव चम्मच हळद आणि किचन किंग मसाला टाकलाय 1.5 चम्मच. चांगलं मिक्स करून घेते आणि चवीनुसार मीठ टाकलंय, मिक्स करून घेतलं. आणि मसाल्याला ना आता मी सगळ्या मसाल्याला साईडला करून घेते आणि 2 चम्मच तेल टाकते आणि बेसन टाकलं 1 चम्मच. जर तुम्हाला ढाबा स्टाईल जर पनीर भुर्जी बनवायची असली ना तर तुम्ही 1 चम्मच बेसन पीठ टाका. याला मी 3 ते 4 मिनिट चांगलं परतून घेतलं बेसनला. आणि तुम्ही म्हणजे ढाबा स्टाईल कुठलीही रेसिपी बनवणार असणार ना तर बेसन वापरलं जातं ढाबा स्टाईल रेसिपीसाठी. इथे मी 1 गल्लास पाणी टाकलं आहे, छोटं गल्लास असतं ना लहान मुलाचं, त्या गल्लासाने पाणी टाकलं एक. आणि 10 मिनटं मध्यम आचेवर मसाल्यांना आता शिजू देणार आहे. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे, याला कापून घेते. जसं पाहिजे तसं तुम्ही कापू शकतात. आणि पनीरला ना खिसण्याचे वगैरे काय गरज नाही, फक्त एवढं सॉफ्ट असतं पनीर, हातानेच बघा मी असं तोडून घेते.
हाताने लवकर तुटतं ते बघा, सगळं मी हाताने तोडून घेतलंय असं. आणि इथे 1 चम्मच कस्तुरी मेथी घेतले, याच्याने ना अजून चव छान येते. 1 चम्मच टाकलंय. मसाले परतून झालेत माझे, 10 मिनिटं झाले होते. आणि इथे मी कोथिंबीर टाकलं बारीक कापून आणि मिक्स करून घेते. तर रेडी झालंय मसाला आणि त्याच्यामध्ये पनीर टाकते. पनीर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी 4 चम्मच पाणी वापरले, जेणेकरून आपली भुर्जी खाली जळायला नको म्हणून 4 चम्मच पाणी टाकले आणि 2 मिनिटासाठी फक्त वाफ दिले पनीर भुर्जीला. पनीरला लय शिजवत बसण्याची गरज नसते, फक्त वाफ काढलं म्हणजे आपलं पनीर भुर्जी तयार झाली. 2 मिनटं झाले होते, वाफ काढून घेतलं. आता आपली पनीर भुर्जी तयार झाली आहे आणि दिसायला नाही फक्त चवीला पण छान झाली होती. तुम्हाला चव तर काय सांगू मी, एक नंबर झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि तुमची मुलांना पण खूप आवडेल, एवढी छान झालं होतं टेस्ट. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा की पनीर भुर्जीची रेसिपी कशी झाली होती. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.